हॅलो, Nilam Beauty ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी चेहरा धुण्यासाठी फेस वॉश कसं तयार करायचं हे दाखवणार आहे. तर हे फेस वॉश खूप छान आहे, जे आपल्या चेहऱ्याला नॅचरल पद्धतीने साफ करतं, आपला चेहरा छान ठेवतं, आपल्या चेहऱ्यावरती ग्लो आणतं आणि आपल्या चेहऱ्यावरती जे पिंपल्स वगैरे असतात ते घालवण्यास मदत करतं किंवा जर नवीन पिंपल्स येणार असतील तर ते पिंपल्स येऊन देत नाही. इतकं छान असं हे फेस वॉश आहे. तर हे फेस वॉश कोणीही वापरू शकतं, को कोणत्याही एजमधल्या लेडीज जेंट्स वापरू शकतात किंवा मग आपली जी मुलं असतात, आपली घरामध्ये जी लहान लहान मुलं असतात, दहा वर्षाच्या वरील जी मुलं आहेत तीसुद्धा हे फेस वॉश वापरू शकतात. मुलांना बाहेरील फेसवॉशमुळे जे चेहऱ्यांना म्हणजे ज्यांचा प्रॉब्लेम होतो, आपल्या मुलांना म्हणजे आपण बाहेरील फेस वॉश वापरून वापरायला नाही देऊ शकत, कारण त्यात केमिकल असतं, त्याच्याने त्यांचे चेहरे डॅमेज होऊ शकतात. त्यामुळे आपण त्यांना बाहेरचा फेस वॉश नाही द्यायचा. तर हा फेस वॉश लहान मुलंसुद्धा वापरू शकतात, अगदी आठ नऊ वर्षापासून किंवा दहा वर्षाच्या वरील सगळे मुलं वापरू शकतात, मुली वापरू शकतात. जे टीनेजर मुलं मुली आहेत ज्यांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, म्हणजे त्यांच्या शरीरात हार्मोन्सचे चेंज होतात, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येत असतात. तर ह्या फेस वॉश जर त्यांनी रेग्युलर यूज केला ना तर त्यांच्या चेहऱ्यावरती ना पिंपल्स येणार नाहीत किंवा आलेले पिंपल्स आहेत ना ते सुद्धा जाण्यासाठी मदत होईल. इतका छान असा हा फेस वॉश आहे. हा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवता येतो आणि स्टोअर आपण करू शकतो. अगदी तुम्ही महिना दोन महिनेसुद्धा हा आपल्या घरात राहतो. फक्त ह्याला पाणी लागू द्यायचं नाही, पाणी लागलं तर खराब होणार. पाणी न लावता जर तुम्ही ठेवला ना तर हा महिना दोन महिनेसुद्धा फेस वॉश राहतो आणि आपल्या चेहऱ्याला खूप छान पद्धतीने साफ करतो, नैसर्गिकरित्या एकदम चेहऱ्यावरती ग्लो आणतो. तर हा फेस वॉश मी कसा बनवला आहे ते आपण बघूयात, ठीक आहे. तर सर्वात आधी आपल्याला एक असं कंटेनर लागणार आहे. काचेचं कंटेनर घ्यायचं किंवा प्लॅस्टिकचं घेतलं तरीसुद्धा चालेल, फक्त कोरडं असावं, ओलसरपणा नसावा त्याच्यात. सगळ्यात आधी आपण पहिलं इन्ग्रेडियंट्स आपलं सगळ्यात पहिलं आपण हे बेसन घ्यायचं, दोन तीन चमचे, तीन चमचे बेसन घेऊयात. बेसन आपल्या चेहऱ्याला खूप डीपली जाऊन क्लीन्स करतं, चेहऱ्यासाठी खूप चांगलं क्लिन्झर आहे. बेसनमुळे चेहरा आपला पूर्णपणे साफ होतो, क्लीन होतो आणि उजळायला सुद्धा मदत होते. दोन नंबरला आपण हे तांदळाचं पीठ घ्यायचं. हे एकदम असं पात बारीक असलं पाहिजे, घरात दळून घेऊ नका, कारण ते घरात दळलं तर असं खरखरीत दळलं जाणार आणि मग ते चेहऱ्यासाठी चांगलं नाही. चेहऱ्याला खरखरीत कोणतीही गोष्ट आपल्याला वापरायची नाही आहे फेसवॉशमध्ये, ते स्क्रबरमध्ये वापरतात. फेसवॉशमध्ये सगळ्या पावडरी अशा फाईन असाव्या लागतात. जर तुम्ही घरात दळलं तर मग ते चाळून घ्या.
हे असं तांदळाचं पीठ पण आपण दोन तीन चमचे घेऊयात. तांदूळसुद्धा आपल्याला नॅचरलपणे आपल्या चेहऱ्याला एकदम व्हाईटनिंग इफेक्ट देतं आणि चेहरा पूर्णपणे साफ करतं, चेहऱ्यावर ग्लो आणायचं काम करतं. तर हे तीन चार चमचे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. त्याच्यानंतर आपण ही मुलतानी माती आहे ती घ्यायची. जवळील आपल्याला मेडिकलमध्ये वगैरे उपलब्ध होती ही. तर ही मुलतानी माती आपण दोन तीन चमचे घेऊया. मुलतानी माती, तांदळाचं पीठ आणि बेसन समप्रमाणातच घ्यायचं, किंवा मुलतानी माती एखादा चमचा कमी घ्या जर तुमचा ड्राय चेहरा असेल तर. ऑइली लोकांसाठी मुलतानी माती खूप चांगली असते, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील ना ऑइल सगळं कंट्रोल होतं. आता उन्हाळा आहे तसे सगळे वापरू शकतात. तर तुम्ही हे मुलतानी माती पण दोन तीन चमचे घ्या. चेहऱ्याला एकदम चांगलेपणे आपल्या चेहऱ्याचं तेल वगैरे पूर्ण शोषून चेहरा क्लीन करतं मुलतानी माती, ज्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर पिं-, पिंपल्स वगैरे येत नाही, चेहरा पूर्ण क्लीन होतो आणि पिंपल्ससुद्धा जायला मदत होते. ही चंदन पावडर आहे, बघू शकता तुम्ही, हेही मेडिकलमध्ये उपलब्ध होतं सहजपणे. हे सुद्धा आपण दोन चमचे घ्यायचं आहे. जर सगळ्या ह्या वस्तू चार चमचे घेतल्या तर चंदन पावडर दोनच चमचे घ्यायचे. चंदन पावडरमुळे चेहऱ्याला थंडावा मिळतो, चेहरा उजळतो, चेहऱ्यासाठी खूप चांगली असते चंदन पावडर. आपले पिंपल्स वगैरे पण कंट्रोल चंदन पावडरमुळेच होतात, चेहऱ्यावरचे पिंपल्स वगैरे जायला मदत होते चंदन पावडरमुळे. आणि हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला मिळालं तर घ्या, नाही तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. ह्याला मुलेठी पावडर म्हणतात. मुलेठी, लिकोराईस, ज्येष्ठमध आयुर्वेदिक दुकान असतं ना तिथे मिळतं. हे चेहऱ्यासाठी खूप चांगलं असतं, माझ्याकडे हे नेहमी असतंच. तुम्हाला मिळालं तर घ्या, नाही तर नाही मिळालं तर ऑप्शनल आहे. मुलेठी पावडरसुद्धा आपण दोन चमचे घेऊया. ही चेहऱ्यासाठी खूप चांगली असते, चेहऱ्याला उजळवते, चेहऱ्याची कांती एकदम अशी चांगली करते, चेहरा सुंदर बनवते. अ, भरपूर फेस मास्कमध्ये ह्याचा उपयोग होतो, त्यामुळे ही माझ्याकडे असतेच. तर ही मुलेठी पावडर ज्येष्ठमध आपण दोन चमचे घेतलेले आहे, ठीक आहे. आणि सर्वात लास्ट ही हळदी आहे, आंबे हळद आहे. आंबे हळदच घ्यायची, घरातली आपली मसाल्याच्या डब्यातली हळद घ्यायची नाही, कारण त्यात तिखटाचा वगैरे हात गेलेला असतो, त्यामुळे आंबे हळदसुद्धा मेडिकलमध्ये मिळते. तर आंबे हळदसुद्धा खूप चांगली असते, आपल्या चेहऱ्याला नॅचरलपणे उजळवते, गोरं करते, चेहऱ्याची खूप चांगली म्हणजे डीपली आपले चेहरा सुंदर बनवते. तर ही आंबे हळद आपण एकच चमचा घेऊयात, कारण मग चेहऱ्याला येल्लोइशपणा नको यायला. आणि हे सगळं असं चांगलं मिक्स करायचं.
चांगलं मिक्स करून, आणि ह्याच्यात ओला चमचा घालायचा नाही. जेव्हा आपण आपल्याला यूज करायचं तेव्हा ह्याच्यामध्ये असा एक चमचा टाकून ठेवायचा आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण असं हे हातावर असं घ्यायचं पाहिजे तेवढी पावडर, आणि त्याच्यात पाणी किंवा रोज वॉटर टाकू शकता किंवा नुसतं पाणी जरी असं टाकलं ना आणि असं हाताला पूर्ण लावून चेहऱ्याला लावलं किंवा एखाद्या वाटीत घेऊन तुम्ही जसं तुम्हाला सफिशियंट वाटेल तसं तुम्ही वापरा. चेहऱ्याला लावा, चेहऱ्याला चांगलं मसाज द्या, चोळा. आपण जसं फेसवॉशने चेहरा साफ करतो तसं साफ करा आणि धुवून टाका चेहरा. खूप छान होतो आपला चेहरा, नॅचरलपणे एकदम आहे ना साफ होतो आणि ह्याचं साईड इफेक्ट काय होत नाही, कुणीही वापरू शकते हे, जे मी तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे. तर ही पूर्णपणे अशी हलवून सगळी मिक्स करायची, सगळे घटक मिक्स झाले पाहिजेत. ठीक आहे. आणि असं तुम्ही हे बनवून तुमच्या बाथरूममध्ये ठेवा, नाही तर बाहेर ठेवा, कुठेही ठेवा जिथे तुम्हाला आवडेल, आणि हे यूज करा. ठीक आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेअर जास्तीत जास्त करा जेणेकरून माझे सबस्क्रायबर वाढतील आणि सबस्क्रायबर वाढले तर मी अजून छान छान तुम्हाला व्हिडिओ दाखवेन, छान छान फेस पॅक दाखवेन. परत केसांचेसुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, केसांचेसुद्धा भरपूर हेअर पॅक आहे, टोनर आहे, ते सुद्धा दाखवेन. पण माझे थोडे सबस्क्रायबर वाढले पाहिजे, त्याच्यानंतर मी सगळं सुरू करणार आहे. तर प्लीज मा माझे तुम्ही व्हिडिओ शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करायला सांगत जावा, घंटी बेल आयकन दाबायला सांगा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ जर आले ना तर ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळू शकतं. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.